दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा येणाऱ्या सतरा ऑगस्ट रोजी भारतीय जनता पक्ष व युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने भव्य विदर्भस्तरीय दहीहंडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. स्पर्धेत प्रथम गोविंदा पथकाला पाच लक्ष, द्वितीय तीन तर तृतीय विजेत्या गटाला दोन लक्ष बक्षीस देण्यात येणार आहे. सोलो डान्ससह ग्रुप डान्स स्पर्धेचे सुद्धा आयोजन करण्यात येणार आहे. दहीहंडी स्पर्धा कार्यक्रमाला अनेक सिने कलाकार हजेरी लावणार अशी माहिती आयोजित पत्रकार परिषदेत युवा स्वाभिमान पक्ष पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केली. मात्र युवा स्वाभिमान पक्ष आणि भाजपा पक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने दहीहंडी स्पर्धेचे आयोजन असताना सुद्धा पत्रकार परिषदेत भाजप पदाधिकाऱ्यांची उपस्थिती दिसून आली नाही, हे विशेष.
या भव्य दिव्य विदर्भस्तरीय दहीहंडी स्पर्धेमध्ये सिने कलावंत रणदीप हुड्डा, त्यानंतर तमन्ना भाटिया, मराठी कलावंत सिद्धार्थ जाधव, तसेच या ठिकाणी आदित्य राय कपूर, सिद्धार्थ जाधव, तमन्ना भाटिया, पुष्पा फेम अजय मोहिते असे सिने कलावंतांची देखील या ठिकाणी उपस्थिती राहणार आहे. तसंच या भव्य दिव्य दहीहंडीचं मुख्य आकर्षण म्हणजे या ठिकाणी प्रथम पारितोषिक रुपये पाच लक्षाचं या ठिकाणी प्रथम पारितोषिक त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. तीन लक्ष रुपयांचं द्वितीय पारितोषिक, तसंच तृतीय पारितोषिक हे दोन लक्ष रुपयांचं व सहभागी होणाऱ्या प्रत्येक चमूंना या ठिकाणी अकरा हजार रुपयाचं प्रोत्साहनपर पारितोषिक देण्यात येणार आहे. तसंच सोलो डान्स स्पर्धा, ग्रुप डान्स स्पर्धा देखील या ठिकाणी होणार आहे. आणि विदर्भातील ही एकमेव दहीहंडी अशी आहे की ज्या ठिकाणी केवळ अमरावतीमध्येच ही दहीहंडी या ठिकाणी आयोजित होते आणि पाच लक्ष रुपयाचं या ठिकाणी भव्य दिव्य बक्षीस या ठिकाणी देण्यात येतं आणि पूर्णतः या ठिकाणी येणाऱ्या चमूची काळजी घेतली जाते, खेळाडूंची काळजी घेतली जाते. त्या संदर्भात त्या ठिकाणी आम्ही रुग्णवाहिका असेल, त्यांच्या जेवणाची व्यवस्था आहे, राहण्याची व्यवस्था या ठिकाणी संपूर्ण व्यवस्था ही आयोजक युवा स्वाभिमान पार्टी व भारतीय जनता पार्टीतर्फे करण्यात आलेली आहे.